तुम्ही सलमान खानचे फॅन असाल तर तुम्हाला माहिती आहे का, भाईजान सलमान खान नुकताच the great Indian Kapil show या कार्यक्रमात एका प्रश्नाला उत्तर देताना आपल्याला ब्रेन ॲन्युरिझम नावाचा आजार असल्याची माहिती देतोय.
एन्यूरिज्म है ब्रेन में, उसके बावजूद काम कर रहे हैं।
सलमान खाननं सांगितलंय, आम्ही रोज हाडं मोडून घेत आहोत, बरगड्या मोडल्या आणि ट्रायजेमिनल न्यूरोलॉजिया सोबत घेऊन काम आम्ही करतोय. मेंदूमध्ये ॲन्युरिझम आहे तरी देखील काम सुरू आहे. रक्तवाहिन्यांशी संबंधित ही समस्या आहे, मात्र तरी देखील सलमान खान काम करतोय. मी ॲक्शन करतो, चालू शकतो, डान्स देखील करू शकतो. माझ्या आयुष्यात हे सर्व काही सुरू आहे. सलमान खाननं त्याला असणाऱ्या आजाराविषयी सांगितल्यानंतर लोक आता इंटरनेटवर या आजाराविषयी माहिती सर्च करतायत. सलमान म्हणाला की तो या आजाराने ग्रस्त आहे आणि तो अजूनही काम करतोय. या आजारांना तो किरकोळ मानणं चुकीचं ठरेल असंही म्हणतो. विशेषतः एव्हीएम जे मेंदूमध्ये असल्यास खूप धोकादायक ठरू शकतं. हे आजार नेमके काय आहेत जाणून घेऊयात. ब्रेन ॲन्युरिझम काय असतं? तर मेंदूतील रक्तवाहिन्यामध्ये बाहेरून फुगवटा निर्माण होणं किंवा सूज येणं याला ॲन्युरिझम म्हणतात. रक्तवाहिन्या कमकुवत झाल्यामुळे हा फुगवटा किंवा सूज निर्माण होते. विशेषतः जिथे रक्तवाहिनी दोन भागात विभागली जाते तिथे हा फुगवटा निर्माण होतो. जेव्हा रक्त या कमकुवत भागातून जातं तेव्हा रक्ताचा दाब त्या जागेवर बाहेरच्या बाजूनं फुगवटा निर्माण करतो. एखाद्या फुग्यासारखा तो फुलतो आणि शरीराच्या कोणत्याही भागातील रक्तवाहिन्यामध्ये जाऊ शकतो, मात्र तो दोन ठिकाणी सर्वाधिक असतो. आता या आजाराची लक्षणं नेमकी काय? जोपर्यंत रक्तवाहिन्यामध्ये निर्माण झालेला हा फुगवटा फुटत नाही तोपर्यंत ॲन्युरिझमचा कोणताही धोका नसतो. मात्र हा फुगवटा फुटला तर अतिशय गंभीर स्थिती निर्माण होऊ शकते. आपल्याला ब्रेन हॅमरेज देखील होऊ शकतं, मेंदूमध्ये रक्तस्राव होऊ शकतो आणि मेंदूचा मोठा विकार होऊ शकतो. आता हा जर फुटलाच तर काय होऊ शकतं? तर अचानक तीव्र आणि सहन करण्यापलीकडे आपल्याला डोकेदुखी होऊ शकते. जणू काही कोणीतरी जोरात डोक्यावर आपल्याला मारत असावं. मान अवघडणं, मळमळ होणं, उलटी होणं, प्रकाशाकडे पाहताना त्रास होणं. न फुटलेल्या या रक्तवाहिन्यामध्ये सर्वसाधारणपणे कोणतीही लक्षणं दिसत नाहीत. विशेष करून ॲन्युरिझम जर छोटा असला तर लक्षणं दिसत नाही, त्यामुळे मेंदूमध्ये रक्ताचा स्राव होतो आणि रक्त पसरतं. यातून मेंदूला मोठा अपाय होऊ शकतो. फुटल्यानंतर ब्रेन ॲन्युरिझमची लक्षणं काय असू शकतात? तर नेमका हा आजार आपल्याला का होतो? तर रक्तवाहिन्या कमकुवत का होतात? याचे कारण पूर्णपणे संशोधकांनाही कळालेलं नाही. मात्र यामागची काही प्रमुख कारणं त्यांनी सांगितली आहेत. ती अशी आहे की धूम्रपान म्हणजे स्मोकिंग, उच्च रक्तदाब, कुटुंबात कोणाला तरी ब्रेन ॲन्युरिझम असणं म्हणजे अनुवांशिकता, अनेक वेळा जन्मतःच रक्तवाहिन्या कमकुवत असतात, डोक्याला दुखापत होणं, दारू आणि अंमली पदार्थांचं सेवन. ब्रेन ॲन्युरिझम कोणालाही कोणत्याही वयात होऊ शकतो, मात्र 40 वर्षापेक्षा अधिक वयाच्या लोकांमध्ये तो अधिक आढळतो. पुरुषांपेक्षा तो महिलांमध्ये अधिक आढळतो. आता या आजारापासून स्वतःचा बचाव कसा करायचा?
तर ॲन्युरिझम होऊ नये किंवा ॲन्युरिझम मोठा होऊ नये आणि फुटण्याचा धोका कमी करण्याचा सगळ्यात चांगला मार्ग म्हणजे तुमच्या सवयी, ज्यामुळे तुमच्या रक्तवाहिन्यांचं नुकसान होणार नाही. तर काही गोष्टी आहेत ज्यापासून तुम्ही दूर राहायला पाहिजे, म्हणजे धूम्रपान, जास्त तळलेले पदार्थ खाणं, उच्च रक्तदाब नियंत्रणात न ठेवणं, जास्त वजन किंवा लठ्ठपणा. या विकारामधून एक गोष्ट स्पष्ट होते, माणूस कितीही लोकप्रिय असला तरी शरीराचं आरोग्य बिघडलं की सगळं थांबू शकतं. सलमान खान प्रमाणेच आपणही आपल्या शरीराच्या नियमित तपासण्या करून लक्षणांकडे दुर्लक्ष न करता वेळेवर उपचार घ्यायला हवेत. सलमान खान फिट आहे कारण त्याने केवळ एक्सरसाइज नाही केली तर मानसिक बळही टिकवून ठेवलंय. सलमान खानची ही लढाई केवळ सिनेमात नाही तर आयुष्यामध्ये देखील तो करतोच आहे. पण या सगळ्या आजारांपासून आपणही दूर राहायला हवं आणि त्यामुळेच मी तुम्हाला जी लक्षणं सांगितली या लक्षणांचा नीट अभ्यास करा आणि तुम्हाला याच्यातली कोणतीही लक्षणं जाणवत असतील तर लगेचच डॉक्टरांकडे जाऊन त्यांचा सल्ला नक्की घ्या.